नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपलं चालू इकडे बघा वांग्याची शेत. तुम्हाला व्हिडिओ टाकलेला मी ही वांग लावायचं म्हणून, तर बघू शकता इकडं आता आज वांग लावायला चालू केलं. तर किती अंतरावर लावलं आहे आम्ही, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडे बघू शकता ह्याच्यात आपण मेथी टाकून घेतलेली पहिलीच. आता हे लावून घेतल्याच नंतर आपण रेन पाईप लावून ह्या भोंडामध्ये मेथी गेलेली, सरी काढायच्या आधी टाकलेली, सरी काढता वेळेस भोंडात गेलेली, तर ती मेथी पण उगवती, त्यासाठी रेन पाईपानं भिजवायचे आणि सध्या पाटपाण्यानं लावायला चालू. तर हे बघू शकता आता आपण हे रोप सध्या काय मार्केट जाम असल्यामुळं हे रोप बघा, हे छोटं छोटंच रोप आहे, परंतु ह्याला मार्केट जास्त असल्यामुळं डिमांड सध्या आपल्या वांग्याला जास्त असल्यामुळं आमच्या इकडं दीड हजारापर्यंत कॅरेट गेलेले आहेत. त्याच्यामुळं चालू पण हजार बाराशे आहे आणि त्याच्यामुळं बघू शकता रोप ही एवढी एवढी असतानासुद्धा म्हणजे नर्सरीवर रोप भेटत नाही, त्यासाठी आपण बारीक बारीक छोटं छोटं रोप आणलेलं आणि ते रोप ह्या पद्धतीनं असं अंतरावर लावले. तर बघू शकता ह्याचा तुम्हाला अंतर मी दाखवतो. हे बघू शकता इथे एक रोप आहे आपलं, बघू शकता जमिनीच्या वर फक्त त्याचं शेंड आहे, तर इतकं बारीक रोप आहे. आणि ह्याचा अंतर बघू शकता इथे एक रोप आणि इथे एक रोप, तर ह्याचं अंतर तुम्हीच एक कॅल्क्युलेट लावू शकता, म्हणजे एक दोन फुटावर आपलं रोप आहे. आणि प्रत्येक म्हणजे आपला एक पाऊल असतो, त्या पावलाच्या नियमानं हे बघू शकता आपण एक पाऊल टाकला, हे बघू शकता एक पाऊल टाकला, म्हणजे पावलाच्या हिशोबानं आपण ह्या पंचगंगा व्हरायटीचं वांग्याची लागवड आजच्या तारखेला आपण चालू केलेली आहे. आणि हे बघू शकता एक सरी लागलेली, तर ह्या सरीला आपल्या त्याकडे पोचतो दोनशे रोप, म्हणजेच दोन आपले कॅरेट लागलेले आहेत आणि अजून आपण चार कॅरेट आहेत, तर म्हणजेच आपले टोटली सहा कॅरेट आहेत. आणि तुम्हाला इथं रोप पण आहे, तुला तुम्हाला रोप पण दाखवून घेतो. आणि त्या रोपाची किंमत थोडी वाढती आहे आणि आता सध्याला रोप पण तेवढं भेटत नाही बघा, आणि कमी असताना रोपसुद्धा आपल्याला तसंच घ्यावं लागले, कारण हे बघू शकताय हे ह्याच्यामध्ये शंभर रोप असते. तर बघू शकताय तुम्हाला तर माहिती सगळ्या जे तरकारी वाले आहेत त्यांनी सगळ्याला माहिती की शंभरच रोप असते. तर बघा ह्याच्यामध्ये बघा हे हे बघा रोप केवढंच आहे, तरी पण आपल्याला ही रोप मापात धरलं आणि इथं तर नाहीच, इथं पण नाही, तर असे बरेच आहेत. हो का, इथं दोन रोप नाहीत डायरेक्टच. तर असं असूनसुद्धा आपल्याला शंभर एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत ही आपल्याला कॅरेट घ्यावं लागेल. आणि ते बघू शकता तिथं दोन रिकामे करून ठेवलेत आणि दोन काकऱ्या म्हणजे सॉरी दोन कॅरेट आपल्या एका पाटाला लागले. तर अजून इथं एक दोन आणि तीन असे आपले तीन काकऱ्या होणार आहेत. तर आपल्याला या काकरीला रोप कमीच पडन असं वाटतंय, कारण एका ह्याला दोन लागलेत, तर अजून ही दोन एकात होते आणि अजून एक होईल आणि एक शिल्लक राहील, तर दोन कॅरेट अजून आपल्याला आणावं लागणार आहेत मित्रांनो. आणि ह्या पद्धतीनं आपलं आजचं वांग्याची लागवड चालू आहे. हे बघू शकताय किती अलगद लावून घेतलेलं आहे मित्रांनो. हे बघू शकताय, फक्त ह्याचं शेंडाच उघडा आहे आणि चार बोटाचंच रोप आहे. हे एक तर लई छोटं छोटं आहे, तर त्याच्यामुळं थोडं आधार आधार लावलं आहे आणि पाटपाण्यावर लावले. ह्याला काय ठिबक नाही, काही नाही. आणि ह्याच्याच बाजूला इकडं आपलं टोमॅटो ठिबकवरती लावलेलं आहे आपण. तर टोमॅटो पण उद्याच्याला तोडा होणार आहे, तर उद्याच्याला तुम्ही टोमॅटोचा पण व्हिडिओ बघून घ्या. तर ह्या पद्धतीनं आज आपलं वांग्याचं लागवडीचं नियोजन चालू आहे. तर लाईट गेलेली त्याच्यामुळं सध्या उभा आहे मी. तर आमचं नियोजन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही पण वांगे लावीत राहा.